विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर अक्षर मालिका या घटकावरील पुढचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये काही अक्षर दिले आहेत झेड, डब्ल्यू, टी, प्रश्नचिन्ह, एन, के आणि आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी या दिलेल्या आर, क्यू, पी, एस यापैकी योग्य अक्षर निवडायचं आहे. ते निवडण्यासाठी आपल्याला नेहमीच्या पद्धतीने ए बी सी डी अभ्यासावे लागेल. आपण विद्यार्थी मित्रांनो नेहमी ए बी सी डी याच पद्धतीने लिहायची आहे. ए ते एम पर्यंत सलग अक्षर लिहायची, एमच्या बरोबर खाली एन लिहायचं आणि उलट क्रमानं प्रत्येक अक्षराच्या खाली झेडपर्यंतचे अक्षर लिहायचे आहेत आणि एक ते तेरा एम पर्यंत सलग नंबर द्यायचे आणि एन पासून उलट क्रमानं झेडपर्यंत आपण चौदा ते सव्वीस नंबर द्यायचे आहेत. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. झेड, झेड नंतर आपल्याला डब्ल्यू आहे, डब्ल्यू नंतर आपल्याला टी आहे, टी नंतर आपल्याला प्रश्नचिन्ह आहे, त्याच्या पुढे आपल्याला एन आहे आणि एनच्या पुढे पुन्हा आपल्याला के आहे. हे गोल केलेलं अक्षर जर आपण बघितली तर आपल्या असं लक्षात येईल, प्रत्येक अक्षरांच्या जोडीमध्ये दोन अक्षरं वगळलेले आहेत. इथं दोन अक्षरं वगळलेत, इथं दोन अक्षरं, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागचं अक्षर वगळण्यासाठी इथं पण बघा दोन अक्षर वगळलेत, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी दोन अक्षरं वगळून क्यू येईल आणि पुन्हा पुढे दोन अक्षर वगळून हे एन आलेलं आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी क्यू पर्याय क्रमांक तीन हे अक्षर येणार आहे.